निम्नपेढी प्रकल्पांतर्गत शासनाने हातुर्णा या गावाचे पुनर्वसन केले, मात्र पुनर्वसन दरम्यान कोणती सुख सुविधा पुरवण्यात आली नाही. रस्ते नाही, नाली नाही, पाण्याची टाकी तर बांधली मात्र अनेक महिन्यांपासून पाणी पुरवठा नाही. अशा अनेक समस्यांनी हातुर्णा पुनर्वसन ग्रामवासी त्रस्त झाले आहेत. याच पुनर्वसन गावात आता प्रशासनाकडे मागणीला जोर धरत आहे.
निम्नपेटी प्रकल्पामध्ये अनेक गावांचे पुनर्वसन करण्यात आले. शासनाकडून सर्व गावांकरिता पुनर्वसन जागा सुद्धा उपलब्ध करण्यात आली आहे. गाव स्थलांतरित करण्याच्या नोटिसा तर गावकऱ्यांना बजावल्या, मात्र पुनर्वसनात शासनाने गावकऱ्यांकरिता सोयीसुविधा देण्यात यायला हव्या होत्या तशा कोणत्याच प्रकारच्या सोयीसुविधा पुनर्वसन गावामध्ये दिसून येत नाही. निम्नपेटी प्रकल्पामध्ये पुनर्वसन झालेल्या हातुर्णा गावात शासनाकडून कोणत्याच प्रकारच्या सोयीसुविधा दिलेल्या दिसून येत नाही. संपूर्ण पुनर्वसनामध्ये एकही रस्ता बांधलेला दिसून येत नाही, तर दुसरीकडे नाल्याचे बांधकाम तर झाले, मात्र नाल्याचे पाणी निघणार कुठे असा प्रश्न गावकऱ्यांपुढे निर्माण झाला आहे. गावामध्ये पाण्याची टाकी तर बनली, मात्र गेल्या 7 ते 8 दिवसांपासून गावकऱ्यांना पाणी सुद्धा उपलब्ध झालेले नाही. अनेकदा शासनाकडे पाठपुरावा केला, निवेदन दिले, मात्र कोणत्याच प्रकारची दखल शासनाने न घेतल्याचे गावकऱ्यांनी स्पष्ट केले.
आज बघतो तर आपण आता इथे सगळेजण उपस्थित आहेत. तुम्ही पण पाहताय, रस्ते जाण्यायेण्यासाठी महत्त्वाचे रस्ते नाही आहेत. रस्त्यांसाठी वारंवार कल्लोल होतात, काही लोक येता जाता गाडीने पडतात, कुठे नाली आहे हे बघा, आता एवढं सारं पाणी साचलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी असे गड्डेगुड्डे पडलेले असतात. हे असे गड्डेगुड्डे पडताना एखादा व्यक्ती जर गेला तर तो व्यक्ती पडला तर त्याला जखमा वगैरे होतो. अशा ठिकाणी इथे रोडवर सध्या गोटेच टाकलेले आहेत. दुसरी गोष्ट, नालीची व्यवस्था नाही आहे. आता नाली पाहतो म्हटलं आपण तर प्रत्येक ठिकाणचा नालीचा उतार निघालेला नाही आहे. प्रत्येक डिपार्टमेंटला लेटर टाकलेले आहेत, त्याचे लेटर आपल्याकडे अजूनही उपलब्ध आहेत. या लेटरच्या मागण्या आपण दरवेळेस मागण्या करतोय, पण त्या मागण्यांमार्फत त्या मागण्या कंप्लीटच होत नाही आहे. माझं प्रशासनाला, शासनाला असं म्हणणं आहे की नेहमी नेहमी वारंवार आम्ही तुमचा पाठपुरावा करतोय, तुमच्याजवळ कुठली निधी आहे नाही आहे हा तुमचा आहे, पण एकदा जर कधी तुम्ही कुठला तरी प्रकल्प राबवताय तर तो प्रकल्प परफेक्ट राबवला गेला. गावकऱ्यांनी प्रत्येक ठिकाणी कठोर पाऊल उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक ठिकाणी शासन प्रशासनाला जागा करण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. याच्या आधीसुद्धा लेटरमार्फत भरपूरदा आपण प्रयत्न केलेले आहेत. त्यांचे फक्त आपल्याला कडे आश्वासनं येतात, बाकी काही नाही आहे. आल्यानंतर काहीतरी लेपलाप करायचं, कुठले तरी व्यक्ती येतो गावात प्रतिष्ठित, तो पाहून जातोय, पाहून गेल्यानंतर आपण करू 2-4 दिवसात वगैरे, ते 4 दिवस निघून जातात, त्याच्यावर स्लोप होऊन जातोय.
संपूर्ण गावामध्ये स्वच्छतेचे 3 तेरा वाजलेले दिसून येत आहे. नाल्याचे पाणी तुडुंब भरून खाली प्लॉटमध्ये थांबलेले आहे. त्यामुळे गावामध्ये डेंग्यूचे प्रमाण सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. या संपूर्ण कारणामुळे गावकरी आता पूर्णपणे त्रस्त झालेले दिसून येत आहे. लवकरात लवकर मागण्या पूर्ण करण्यात याव्या अशी मागणी सुद्धा गावकऱ्यांनी केली आहे.
मी सुशील वसंतराव इंगळे, इथला 40 वर्षापासून रहिवासी आहे. 2016मध्ये या गावाचं पुनर्वसन झालेलं आहे.
ज्या योजना द्यायला पाहिजे, गव्हर्नमेंटचा शासन आदेश आहे, माझ्याकडे त्याची प्रत पण आहे, तुम्हाला लागलं तर मी दाखवतो. 1999चा कायदा, याच्यानंतर भरपूर कायदे बनलेले आहे, हे तुम्हाला माहितीसाठी दाखवतो. आता आपण ज्या रस्त्यावर उभा आहे हा गावात येणारा मुख्य रस्ता आहे. सगळ्यात अगोदर पुनर्वसन करताना हाच रस्ता तयार व्हायला पाहिजे होता, नंतर याला जोडणारे जोड रस्ते, पण हाही रस्ता झाला नाही. आता एक मागच्या महिन्यात दुसऱ्या प्रतिनिधीनं हा रस्ता मंजूर करून आणलेला आहे. इथले जे प्रतिनिधी आहे फक्त दिखाव्याचं काम करतात, लोकांसमोर फोन लावतात, कार्य हे करून घेशील ते करून घेशील. त्याच्या आपल्याकडे क्लिप पण आहे, तुम्हाला जर पुरावा पाहिजे असेल तर, आणि माझ्याकडे हा पुरावा तुम्हाला सांगितलेला. इथले तुम्ही हाल बघा, रस्त्यावर किती पाणी साचलेलं आहे. आता 8 दिवसापूर्वी एक डेंग्यूचा पेशंट निघाला. प्रत्येक जण पैसे लावणारा पेशंट असते काय? इथले 99% लोक गरीब आहे. इथलं या पुनर्वसनात आज जवळपास 85% लोकांचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. काही लोकांना गावात 2 घरं होते किंवा 2 भूखंड होते, त्याच्यामुळे 2 प्लॉट मिळाले. एक एक प्लॉट शिल्लक आहे, एक एक भूखंड शिल्लक आहे. त्या भूखंडावर पाणी साचल्या जाते, रोडवर पाणी साचल्या जाते. बघा, ही कार आहे म्हणून आता व्यवस्थित चालली, पायी चालणारा माणूस कसा जाईल, टू व्हीलरनं चालणारा कसा जाईल? चिकन माती आहे, याच्यावरून गाड्या घसरते, माणसं घसरते. लोकांची दयनीय अवस्था आहे इथं. तुम्ही प्रतिनिधींना विचारा, लोकांना विचारा, प्रतिनिधी वेगळं बोलेल, मी केलेलं आहे, मी केलेलं आहे, मी केलेलं आहे, पण एकही काम केलेलं नाही. इथं एवढ्या योजना आहे पण त्या राबवण्यात येत नाही आहे व्यवस्थित. प्रत्येकजण सांगते, आम्ही समजा पंचायत ग्रामपंचायतच्या लेवलवर गेलो, त्यांना विनंती केली, ते म्हणते आमच्या अंडरमध्ये काही नाही आहे, गावाला अजूनपर्यंत महसुलाचा दर्जा मिळाला नाही आहे.